ते गैरसमज आपल्याला डोक्यातून काढणं गरजेचं आहे त्यांच्या निश्चित मिळेल न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर मा शासन स्तरावर पेन्शन मिळवून घेण्याकरता जी आर काढायला काढायला लागणार आहे आणि तो मात्रसर काढेल परंतु न्याय न्याय प्रविष्ट असलेलं जे प्रकरण आहे ते प्रकरण समाधानाने बाहेर यावं हा प्रयत्न करणं आपल्याला गरजेचं आहे सत्तावीस फरवरी दोन हजार च्या ऑर्डर मध्ये बत्तीस पिटिशन मला झाले झाल्या बत्तीस थोड्या थोडक्या नाही विचार करायला पाहिजे आपण आदेशच नाही ते फक्त मार्गदर्शन होत दिलेलं आणि ज्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर का नाही बा त्या बाबतीत तुम्ही विचार करायचे पेन्शनच्या बाबतीत निर्णय घ्या तो त्यांना अधिकार नव्हता आपल्याला पण मान्य करावं लागेल त्यांना पण मान्य आहे माझ्या इथं तो कॅम्प लागला मी दोन त्यांना दोन तीन प्रश्न विचारले समोरच्या अधिकारी हात जोडले म्हणाले सर तुम्ही जसे एम्प्लॉई तसे आम्ही पण एम्प्लॉई आहोत अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करायचं आहे म्हणून इथपर्यंत आलेलं आहो काय होणार काय होणार नाही आम्हाला सांगता येत्या तो अधिकार पण आम्हाला नाही आता जी ऑर्डर सर्वोच्च न्यायालयात जाऊन पोहोचली त्यानंतर तो प्रस्तावाची तुट्टी लावण्याला काही अर्थ होता का नव्हता परंतु ह्या गोष्टी आपण लोकांनी जोडून आणल्या आपणच लोकांना कोणाला पळायला ला, लावलं आपण फाईल जमा करायला लावल्या सर्व निरर्थक सर बाकी होत्या आपण या गोष्टीच्या पाठीमागे धावायला लागलो त्यावेळेस शासन सर्वोच्च न्यायालयात पोहचलो आता जानेवारी जानेवारी पासून जवळजवळ माझ्या आठ चक्र झाल्या दिल्लीमध्ये आता गेल्या दीड महिन्यामध्ये तीन चक्र झाल्या इथून परत गेल्यानंतर पुन्हा अकरा तारखेला मी दिल्लीला जाणार निश्चितच आपला निर्णय पॉझिटिव्ह येणार परंतु तो निर्णय परिपूर्ण येण्याकरता आपल्या लोकांना कुठं तरी संयम ठेवणं गरजेचं आहे राज्य शासनाने कोर्टामध्ये को चिंता सांगितलं की नाही टेन्शन लागू करण्यास तयार त्याकरता ज्या काही प्रकृतीतून जायचंय आहे त्याकरता चार आठवड्याचा कालावधी द्यावा न्यायालयाने एकदम एक तीनदा त्यांना चार चार आठवड्याचा कालावधी दिला आउटपुट झिरो आलो ज्यावेळेस चौथ्यांचे तो प्रयत्न शासनामार्फत झाला त्यावेळेस त्याला आणि तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते ओरली न्या तुम्ही ती सुद्धा ऑर्डर केली परंतु शासनाने अजूनपर्यंत सकारात्मक उत्तर सादर केलेलं नाही शासनाची जर मानसिकता असती तर सकारात्मक उत्तर केव्हाच सादर झालं के असतं माझी पिटिशन अनोव झाली परंतु तसं होत नाही त्याचं एकमेव कारण मगाशी जे बोलतो की आपण अनेक मी इफेक्टिव्ह आहोत त्याच्यामुळे आपण दुर्लक्ष म्हणून जे काही येणारी बाब आहे ती कोर्टाच्या माध्यमातून येऊ द्या त्यामध्ये अडचणी निर्माण करू नका पेन्शन पात्र ते करता नियुक्ती दिनांकच महत्वाचा आहे मात्र सारख्या मात्र सारख्या लोक आपल्या सोबत आहेत मान्य शिंदेसाहेबांनी ज्यावेळेस केली त्यावेळेस मात्र सरांसोबत आम्ही सुद्धा त्यांचं अभिनंदन करण्याकरता नागपूरमध्ये गेलो नाही दोनदा धोके होता हे लोक पीडित आहे दहा वर्षापासून यांचा प्रश्न सुटून नाही राहिला त्यांचा प्रश्न आपण सोडवलाय फोटो काढणारा सांगितलं तर चांगला व्यवस्थित फोटो घेऊ घेतला मात्र त्यावेळेस शिंदे सरांनी सांगितलंय आता हत्ती गेला फक्त शेपूट राहिला आता एवढंशे फूट लांबत असं मला वाटलं नव्हतं पण ते लांबत लांबत परत लांबत आलं आज आमची व्यवस्था मात्र बरेचसे पेन्शन पीडित लोक जे आहे आत्महत्या आग करण्याच्या पोहोचलेली आहे त्यांची दैनीय अवस्था आहे हो या अवस्थेला कारणीभूत आपण आहोत शासनाला पण दोषारोपण देत नाही आणि राज्य करताना पण नाही खऱ्या चुका आपण केलेल्या आहेत त्या चुका आपण भोगतोय मग मी बोललो आपण फक्त सव्वीस हजार बाधित होतो मागणी सतरा लाख लोकांची केली जी शासनाला देणं शक्य नव्हती आज सर्वांना देऊन चुकलं भविष्यात त्यांना काय मिळणार काय मिळणार नाही हा विषय वेगळा आहे कारण त्यांच्या सेवानिवृत्तीला वेळ आपण सेवानिवृत्त झालो म्हणून कुठेतरी संयम ठेवा येणाऱ्या तारखेवरती म्हणा नोव्हेंबर पर एंडिंग पर्यंत मला तरी अपेक्षित आहे माझी रिटायरमेंट माझे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आहे आणि मला अपेक्षित आहे कमी रिटायरमेंट च्या पहिले पेन्शन घेऊनच रिटायर होणार <प्राथ> आणि त्या माझा प्रयत्न चाललेला आहे जून दोन हजार पंचवीस मध्ये आपला मॅटर सुट्ट्यांच्या कालावधी आलो होतो मी मार्च मध्ये जो काही के प्रयत्न केला त्या प्रयत्नाच्या आधारे जून मध्ये मॅटर घेऊन गेलो परंतु जून मध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे कोर्ट बंद होत पण तारीख लागल्यानंतर त्या तारखेवर हजर राहून आपल्याला पुढची तारीख घेणं अपेक्षित जेणेकरून कंटिन्यू माझे ज्या दिवशी त्या हजर झाले त्याच्या आदल्या दिवशी आपल्यातल्याच काही वकिलांनी ते मॅटर ऍडजस्ट करून घेतलं आदल्याच दिवशी आता रेग्युलर मॅटरमध्ये जर ऍडजस्ट जर करून घेण्याचा प्रयत्न केला किंवा ते बॅटर थांबवण्याचा पत्र करता विनंती जर केली तर ते मॅटर निश्चित होतो मला वाटलं उन्हाळ्यात सुट्टी आहे कोर्ट ओपन झाल्यानंतर आपलं मॅटर येईलच आपण जे काही प्रयत्न तो ठेवले ते पण ते मॅटर जून मध्ये झालं जून मध्ये चौदा जुलैचं कोर्टाचं ओपनिंग आलं आता ओपनिंग मध्ये बेंच स्टेबल होत नाही एखादी आठवडा असाच जातो मला वाटलं मध्ये आपलं मॅटर संपायला लागला परत मला दिल्ली गाठावं लागली जाऊन पाहतो तर आपलं मॅटर केलेलं होत प्रक्रियेच्या बाहेर होतो परत पुन्हा आणखी आपल्याला प्रक्रिया देण्याकरता तेच प्रयत्न करावे लागले तेव्हा कुठे आपण एकशे एकोणतीस क्रमांकावर आलो त्यानंतर आता दिवाळीच्या सुट्ट्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला मॅटर लागलं त्यावेळेस मॅटर तेरा क्रमांक होतं त्याच्यापूर्वी नऊ क्रमांक होतं आणि आता बारा तेरा करता परत ते बारा नंबरवरती लागलेलं आहे येत्या नोव्हेंबर एंडिंग पर्यंत कदाचित आपण निकाली पण निघू शकतो निघू शकता असा विषय नाही आहे फक्त मला इथपर्यंत येण्याच्या पाठिंबाच एकमेव जो कारण आहे ते कारण फक्त आपल्यामध्ये असणारे जे गैरसमज आहे जे अज्ञान आहे ते फक्त थोडं बाजूला ठेवा परत परत चुकीचे प्रयत्न करून अडचणी निर्माण करू नका एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे पेन्शन आपल्याला निश्चित मिळणार आहे धन्यवाद एवढं बोलतोय थांबतो तुमच्या मनामध्ये काही उपस्थित झालेले जर प्रश्न असेल तर त्यांची विचारणा करा त्याचं निरसन आपल्याला करता येईल